नमस्कार मित्रांनो, Digital Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. ठाकरेंचा शिंदेंना पहिला मोठा धक्का, खासदार पुन्हा मातोश्रीवर येणार. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आमदार खासदारांपासून ते पक्षातील पदाधिकाऱ्यांनीही एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारत शिंदे गटात जाणं पसंत केलं. बंडानंतर आतापर्यंत ठाकरे गटातील अनेक नेते एकामागोमाग एक शिंदे गटात सामील झाले आहेत. आता पहिल्यांदाच उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसत आहेत. कारण एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेला एक खासदार पुन्हा ठाकरे गटात परतण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, अशातच पक्षांतर होतानाही दिसत आहेत. महाविकास आघाडीतील पक्षाचे नेते महायुतीत सामील होताना दिसत आहेत. अशातच आता शिंदे गटातील एक बडा नेता पुन्हा ठाकरे गटात परतणार असल्याची चर्चा नाशिकच्या राजकीय वर्तुळात होत आहेत. कारण खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटात येण्याची शक्यता आहेत, अशा चर्चा देखील आता नाशिकच्या राजकारणात बघायला मिळत आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.